कुंभमेळा आस्था आणि भक्तीचा महासागर, लाखो भाविकांचा जनसागर. मात्र याच भक्तिमय वातावरणात एक हृदयद्रावक घटना घडली आहे. 29 जानेवारी रोजी कुंभमेळ्यात चेंगराचेंगरी झाली, ज्यामध्ये अनेक जण मृत्युमुखी पडले तर काही बेपत्ता झाले. या दुर्घटनेनंतर अनेक कुटुंबियांनी आपल्या नातेवाईकांच्या मृत्यूला दुजोरा देत तेरावे विधी पार पाडले. मात्र यातील एका मृत घोषित केलेल्या व्यक्तीने अचानक तेराव्याच्या दिवशी घरी परत येताच संपूर्ण गाव हादरले. नेमकं काय घडलं? उत्तर प्रदेशच्या प्रयागराज येथील चाहचंद गल्लीतील रहिवासी खुंटी गुरु 28 जानेवारी रोजी संगमवर स्नानासाठी गेला होता. मात्र 29 जानेवारी रोजी कुंभमेळ्यात चेंगराचेंगरी झाली आणि तो बेपत्ता झाला. कुटुंबियांनी पोलीस ठाणे, रुग्णालय, नातेवाईक आणि परिचितांकडे त्याचा शोध घेतला, परंतु कुठेही त्याचा थांगपत्ता लागला नाही. अखेर मोठ्या दुःखाने कुटुंबियांनी त्याच्या मृत्यूला स्वीकारले. तेराव्याच्या विधीसाठी तयारी सुरू झाली. घरभर शोककळा पसरली होती. तेराव्या दिवशी मृत व्यक्ती घरी परतला. तेरावे विधी सुरू असतानाच अचानक घराचे दार उघडले आणि खुंटी गुरु घरात सरळ चालत आला. त्याला पाहताच सर्वजण अवाक झाले. काहींना धक्का बसला, काहींना भीती वाटली, तर काहींना विश्वासच बसला नाही. इतके दिवस तू कुठे होतास? कुटुंबियांनी संतापून विचारले असता खुंटी गुरुने दिलेले उत्तर अधिक धक्कादायक ठरले. मी काही साधूंसोबत गेलो होतो. त्यांनी मला थांबवले. आम्ही चर्चा केली, चिल्लम घेतल्या आणि वेळ कसा गेला हे कळलंच नाही. मला परतण्याचा विचारच नाही आला. सुरक्षा यंत्रणांवर गंभीर प्रश्न. या घटनेने अनेक गंभीर प्रश्न निर्माण झाले आहेत. महाकुंभसारख्या गर्दीच्या ठिकाणी सुरक्षा व्यवस्था अधिक मजबूत का नाही? बेपत्ता झालेल्या लोकांच्या कुटुंबियांनी काय करायला हवं? गर्दीच्या ठिकाणी जाण्यापूर्वी कोणती खबरदारी घ्यावी? प्रशासन अशा घटना रोखण्यासाठी कोणते उपाययोजना करत आहे? ही घटना केवळ एक अपवाद आहे की अशा अनेक घटना नियमित घडतात, हा प्रश्न अनुत्तरित आहे. सुरक्षेबाबत जागरूकता आवश्यक आहे. गर्दीच्या ठिकाणी सुरक्षित राहण्यासाठी नागरिकांनी स्वतःच्या सुरक्षेची जबाबदारी घेणे आवश्यक आहे. प्रशासनाने देखील अशा परिस्थितीवर नियंत्रण ठेवण्यासाठी अधिक सक्षम उपाययोजना करणे गरजेचे आहे. तुमचे मत काय? गर्दीच्या ठिकाणी सुरक्षित राहण्यासाठी कोणते उपाय करता येऊ शकतात? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कळवा.